आज या ठिकाणी अतिशय आनंदाच्या दिवशी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय थोरात साहेब, आजचे खरे सरकार मूर्ती आमचे भाऊ तसा मधुकरराव नवले, त्याचप्रमाणे शिवाजी ने, संभाजी वाघचौरे, कॉम्रेड नामदेव भांगरे, हौसीराम येडे, बाळू वाजे, जीजी हरिभक्तपरायण सालकर महाराज आणि उपस्थित सर्व काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, या अभिचिंतन सोहळ्याचं आपण एक औचित्य साधून आपल्या तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचा एक प्रकारे आपण मेळावा घेत आहे. या हरिश्चंद्र राजाच्या सातेवाडी गटातील एक निसर्गाने नटलेला असा सौंदर्य असलेला हा आपला सातेवाडी गट आहे. सातेवाडी गटामध्ये हरिश्चंद्र दिंडीपासून फोफसंडी गावापर्यंत, ज्या फोफसंडी गावाची भुरळ इंग्रजांना होती, फोप्स नावाच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस संडेला ते फोफसंडी गावाकडे जात होते त्यांच्या नावावर त्या गावाचं नाव पडले. असं फोफसंडी निसर्गाने नवलेटलेला हा आपला तालुका, त्यामध्ये या सातेवाडीचं पर्यटन खूप असं चांगलं आहे. तसेच या सातेवाडी गटामध्ये भरपूर नेत्यांना इथं संधी दिली, पण त्या मानाने आपल्या या गटाचा किंवा आपल्या तालुक्याचा प्रामुख्याने विकास झालेला नाही आहे. थोडक्यात मी या गटातील बद्दल मी बोलणार आहे. विशेष म्हणून येता येता साहेब आपण मोवेशीची आश्रमशाळा बघितली, खूप अशी सुंदर बिल्डिंग बांधलेली आहे, पण शिक्षणाचा अभाव त्याप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांना होतच नाही. या 21व्या शतकाच्या स्पर्धेच्या युगामध्ये आमचा आदिवासी तरुण असू दे, विद्यार्थी असू दे, त्यामध्ये टिकला जात नाही. त्यामध्ये शिक्षणाचा खूप अभाव आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आश्रमशाळामध्ये योग्य प्रकारे अशी शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलेलं आहे. विशेष करून आमच्या या गटामध्ये आरोग्याचा प्रश्न मेन भडसावतो. इथे जिथे कोथरूडला RH आहे तिथं आपल्याला सोनोग्राफी होत नाही, रक्त तपासणी होत नाही. RHमध्ये आपल्या रुग्णांना ज्यावेळेस एखादा पेशंट आजारी पडतो त्यांना akole Sangamner पर्याय राहत नाही. आत्ताच काल परवा तुम्हाला माहीत असेल, आपल्या घोटीमध्ये एक प्रकरण घडलेलं आहे. निकिता बांबळे तुम्हाला आठवत असेल, ती मुलगी फक्त रक्ताच्या उलट्या होत होत्या, तिला जेवण जात नव्हतं, ती 7 दिवस ॲडमिट होती, पण त्याच्या मागचं रिझन न कळता तिची मृत्यू झाला. अशी आमची आरोग्यात अवस्था ही मोडकळीस आलेली आहे. यावरही आपल्याला काम करावं लागणार आहे. दुसरा प्रश्न पाणी. इथं 2 छोटी मोठी धरणं आहेत, फक्त पावसाळ्यात खूप पाऊस पडला जातो, पण त्या पावसाचं एकच पीक घेतलं जातं. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस उन्हाळा येतो आमच्या सर्व बांधवांना बनकर फाट्यावर जावं लागतं. बनकर फाट्यावर जाऊन तिथं दुसरीकडे मजुरी केली जाते, कारण आमच्या तालुक्यामध्ये रोजगार नाही. रोजगाराचा प्रश्न हे वर्षानुवर्षे इथं प्रलंबित आहे की इथला युवक शिकत आहे, शिकत असूनही त्यांना रोजगाराची एकही संधी नाही. पर्यटन व्यवस्था यामध्ये इथे होत असूनही पर्यटन पाहिजे तेवढ्या प्रमाणात झालेलं नाही. पर्यटन एक चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं तर इतक्या युवकाला इथे चांगली नोकरी भेटेल. या पर्यटनावर रोजगार निर्मिती होऊन तो इथलं घर चालवण्यास 100% प्रयत्न करेल. यावर आपल्याला काम करावं लागेल. या तालुक्यामध्ये सांगता येतं की रस्त्यांची कामं झालेली आहेत, रस्त्याची कामं चालू झालेत, आम्हाला मान्य आहे रस्त्याची तालुक्याची कामं चालू आहेत, पण तालुक्यातील त्या रस्त्यांचा दर्जा हा 90% खराब झालेला आहे. येत्या पावसाळ्यामध्ये 4 महिन्यानंतर ते रस्त्यांमध्ये पुन्हा खड्डे पडतील. फक्त संगनमताने रस्त्याची कामं चाललेली आहेत, यावरही आपण लक्ष दिलं पाहिजे की रस्त्याचं काय चाललेलं आहे. तालुक्याने या सातेवाडी घाटामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे वीज. या ठिकाणी या विजेचं एवढं की डीपी नसल्यामुळे जर डीपी गेली तर 8-8-10 दिवस लाईट येत नाही आणि आत्ताही जी लाईट चालू आहे तिथं फ्रीज, मिक्सर कुठली गोष्ट चालत नाही आहे. फक्त डीम लाईटीवर या एरियातला हा प्रश्न या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे इथे सबस्टेशनची आपण मागणी केलेली आहे. साहेब, आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याचा विकासामध्ये भर घालायची आहे. विशेष करून आपण आज ज्यासाठी जमलेलो आहे ते आमचे भाऊ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांनी केलेल्या चळवळी या आम्हाला पुढे घेऊन जायच्या आहे. त्यांना त्यांचं सुंदर आयुष्य आरोग्यमय आणि खूप चांगले जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.